आज दिवसभरात काय मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहे, आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायचं आहे. पहिली बातमी पालकमंत्री पदासंदर्भातली आहे. यामध्ये आपण पाहतोय रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे, जोरदार वाद होतोय आणि या दोनही जिल्ह्यांमध्ये नेमकं पालकमंत्री पदासंदर्भात काय घडतंय, कोण पालकमंत्री होणार या संदर्भातली सविस्तर अपडेट आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायची. दुसरी बातमी तितकीच महत्त्वाची आहे, महाविकास आघाडीच्या गोटातून ही बातमी आहे, कारण महाविकास आघाडीच्या आज मुंबईमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. त्यात एकत्र लढायचं की स्वतंत्र यावर नेमका काय निर्णय होतो ते देखील पाहावं लागणार आहे. तर त्याचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तिसरी बातमी सैफ अली खान संदर्भातली आहे, कारण सैफला आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे आणि यावरती देखील आज काय विशेषमध्ये आपली नजर जी आहे ती या बातमीकडे असेल, कारण या तीन मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी सध्या घडताना दिसत आहेत.